मित्रांनो, आजची ही सत्य घटना आहे. बँगलोर शहरामध्ये ही 2016ला घडली होती. मित्रांनो, जेव्हा न्यायाधीश रागिनी मॅडम भिकारी म्हणून आपल्या मुलाला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्या तेव्हा पोलिसांनी न्यायाधीश मॅडमांना आणि त्यांच्या मुलांना दोघांनाही जेलमध्ये बंद केलं आणि त्या लोकांवर अत्याचार केले, त्रास दिला गेला. त्यानंतर न्यायाधीश मॅडमने जे काही केलं ते बघून पूर्ण पोलीस स्टेशन हादरलं होतं. मित्रांनो, खरं तर ही घटना बँगलोरमध्ये घडली होती, परंतु या घटनेची सुरुवात होते मध्य प्रदेशमधील एका छोट्याशा गावातून. त्या गावाचं नाव होतं देबलपूर. न्यायाधीश रागिनी मॅडम आपल्या कुटुंबासोबत राहत होत्या. न्यायाधीश मॅडम एक कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक महिला होत्या. त्या नेहमीच आपल्या कर्तव्यप्रती समर्पित असायच्या. न्यायाधीश मॅडम त्यांच्या कामात एवढ्या व्यस्त असायच्या की कधीकधी त्या आपल्या मुलाला आणि नवऱ्याला वेळही देऊ शकत नव्हत्या. न्यायाधीश मॅडम भोपाळमधील न्यायालयात न्यायाधीशाच्या पदावर काम करत होत्या. मित्रमैत्रिणींनो, न्यायाधीश मॅडमचे नाव रागिनी वर्मा होते आणि त्यांना एक मुलगा होता ज्याचं नाव माधव होतं. त्यांचा मुलगा माधव अभ्यासात खूपच हुशार होता आणि सुरुवातीपासूनच न्यायाधीश मॅडमने त्याच्यावरती खूप चांगले संस्कार केले होते. न्यायाधीश मॅडम नेहमीच आपल्या मुलाला सांगत असायच्या, प्रेरणा देत असायचे की तू मोठा होऊन काहीतरी बन किंवा बनू नकोस, परंतु एक चांगला माणूस नक्की बन. माधव प्रत्येक परीक्षेमध्ये प्रथम येत होता. माधव खूप मन लावून अभ्यास करत असायचा. एके दिवशी माधव न्यायाधीश मॅडमांना म्हणाला की आई, मला मोठं होऊन पायलट व्हायचं आहे. त्यावेळेस न्यायाधीश मॅडम त्याला म्हणाल्या, बाळा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. तुला पायलट व्हायचं आहे तर तू पायलट नक्की हो, परंतु पायलट होण्यासाठी तुला खूप मेहनत, कष्ट करावं लागेल, खूप अभ्यास करावा लागेल. त्यावर त्यांचा मुलगा माधव म्हणतो, ठीक आहे आई, मी खूप मन लावून अभ्यास करेन आणि तुझं आणि बाबांचं नाव खूप मोठं करेन. तेव्हा न्यायाधीश मॅडम बोलतात की बाळा, तू नेहमीच यशस्वी हो, नेहमीच यशस्वी हो हीच तर आमची इच्छा आहे. तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या आयुष्यात कधीच कोणत्याही गोष्टीची कमी नसावी आणि तुझ्या वाट्याला दुःख कधी येऊ नये. हे सगळं ऐकून माधव खूप खुश होतो. आता मित्रांनो, ज्या न्यायाधीश मॅडम असतात ना, त्या आपल्या नवऱ्याला म्हणतात की तुम्ही ऐकलत का, तुमचा मुलगा काय म्हणाला? तुमचा मुलगा म्हणत आहे की त्याला पायलट बनायचं आहे, परंतु यासाठी त्याला कोणत्या तरी दुसऱ्या शहरात, आउट ऑफ इंडिया किंवा दुसऱ्या शहरात पाठवावं लागेल, कारण आपण जिथे राहत आहोत तेथील शिक्षण चांगलं नाही आहे आणि इथे पायलट बनण्यासाठी कोणती सुविधासुद्धा नाही. तेव्हा न्यायाधीश मॅडम आणि त्यांचा नवरा दोघं मिळून विचार करतात आणि त्यांचा मुलगा माधव, जो आता 21 वर्षांचा झाला होता, त्याला बँगलोरला पायलटची तयारी करण्यासाठी पाठवतात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की माधव खूप चांगल्या संस्कारामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये वाढला आहे. माधव नेहमीच प्रत्येक परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने पास व्हायचा. पण आता एक दिवस न्यायाधीश मॅडम माधवला म्हणतात, म्हणजे त्यांच्या मुलाला म्हणतात की बाळा, तुला पायलट बनायचं आहे म्हणून मी एक चांगलं कॉलेज निवडलं आहे, जिथे जाऊन तू पायलट बनू शकतोस आणि तिथे जाऊन तयारी करू शकतोस. तेव्हा माधव म्हणतो की आई, तू कोणतं कॉलेज निवडलं आहेस? तेव्हा न्यायाधीश मॅडम त्याला म्हणतात की बाळा, जर तुला आयुष्यामध्ये काही करायचं असेल, जर पुढे जायचं असेल तर तुला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल, सामना करावा लागेल. तेव्हा माधव म्हणतो की आई, मला कोणत्या गोष्टींचा त्याग करावा लागेल? तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात, बाळा, तुला आम्हा दोघांपासूनही खूप दूर जावं लागेल. तेव्हा माधव म्हणतो, दूर म्हणजे नक्की कुठे आई? तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात, बँगलोर. हे नाव ऐकताच माधव थोडा उदास होतो आणि तो आपल्या आईला म्हणतो की आई, राहू दे, मला पायलट नाही बनायचंय. तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात, अरे का, आता तर तू बोलत होतास की मला पायलट बनायचं आहे, मग तू असं का बोलत आहेस? त्यावेळेस माधव म्हणतो की आई, मी तुम्हा दोघांपासून, तुमच्यापासून लांब नाही राहू शकत. तुम्ही दोघंच तर माझं जग आहात, सगळं काही आहात. जर मला एवढ्या दूर पायलट बनण्यासाठी जावं लागणार असेल, तिथे जाऊन राहावं लागणार असेल तर मी नाही जाणार. मी इथेच राहून कोणतं तरी छोटं मोठं शिक्षण घेऊन एक चांगला माणूस बनेल, परंतु मी तुम्हा दोघांपासून दूर नाही जाऊ शकत. तेव्हा न्यायाधीश मॅडम आपल्या मुलाला खूप समजावतात की बाळा, हे बघ, जर तुला आयुष्यात काही बनायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर काही गोष्टींना सोडावं लागेल, त्यांचा त्याग तुला करावा लागेल. आम्ही कुठे पळून जात आहोत का? आणि तू सुद्धा कुठेही पळून जाणार आहेस का? जेव्हा पायलट म्हणून तू घरी येशील तेव्हा आम्हीच इथे असू आणि तू देखील इथेच राहशील. तेव्हा माधव म्हणतो की नाही आई, ती नंतरची गोष्ट आहे, परंतु अजूनपर्यंत मला तुझ्याशिवाय राहण्याची सवय नाही. सवय नाही आई मला तुला सोडून राहण्याची, मग मी तुला सोडून कसा राहू? तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात की बाळा, हे बघ, जर तुला काही बनायचं असेल तर तुला पुढचं पाऊल टाकावंच लागेल आणि आमच्याबद्दल जास्त विचार करू नकोस. इथे मी आणि तुझे बाबा आम्ही दोघे आमची काळजी घेऊ. तेव्हा माधव न्यायाधीश मॅडमचे बोलणे ऐकून माधव बँगलोरला जाण्यास तयार होतो.
तेव्हा न्यायाधीश मॅडम माधवच्या जाण्याची तयारी करू लागतात. शेवटी माधवचा जाण्याचा दिवस जवळ येतो आणि माधव एक दिवस विमानाने बँगलोरला जाण्यासाठी निघतो. मित्रांनो, माधव जसा बँगलोर विमानतळावर उतरतो तसा तो लगेचच आपल्या आईला फोन लावतो आणि आईला फोन लावल्यावर म्हणतो, आई मी बँगलोरला पोहोचलो आहे आणि आता मी त्या कॉलेजमध्ये जात आहे ज्या कॉलेजमध्ये तुम्ही माझं ॲडमिशन करून दिलेलं आहे. मित्रांनो, माधव जेव्हा त्याचा ॲडमिशन झालेल्या कॉलेजमध्ये जातो तेव्हा तो अवाक होऊन जातो, कारण बँगलोरमध्ये जे कॉलेज होतं ते खूपच मोठं कॉलेज होतं. माधवने तसे कॉलेज आजपर्यंत फक्त सिनेमामध्ये, टीव्हीमध्येच पाहिले होते. माधव जसा त्या कॉलेजमध्ये प्रवेश करतो तेव्हा माधव खूपच खुश होतो आणि माधव पुन्हा आपल्या एकदा आईला फोन लावून तिचे आभार मानतो. आई धन्यवाद, तू माझं ॲडमिशन एवढ्या मोठ्या कॉलेजमधून करून दिलं आहेस. कारण माधव जो होता ना तो देवलपूर गावात राहणारा एक साधा सरळ शांत असा मुलगा होता. गावातील मुले खूपच साधी असतात, त्यांना शहरातील लोकांची आणि शहरातील वातावरणाची एवढी सवय नसते. मित्रांनो, जेव्हा माधव बँगलोरमध्ये गेला आणि तिथे जाऊन राहू लागला त्यामुळे त्याने तिथे गेल्यानंतर कॉलेजला जाणं सुरू केलं. पण सुरुवातीला माधवला मित्र बनवण्यासाठी थोडा त्रास होऊ लागला, कारण माधव गावाकडचा मुलगा होता, त्यामुळे तो अगदी साधे कपडे घालून कॉलेजला जात असायचा. याच कारणाने त्याच्यावर कुणी मैत्री करण्यासाठी किंवा दोस्ती करण्यासाठी तयार नव्हतं. कारण मित्रांनो, आज मोठ्या मोठ्या शहरामध्ये असं झालं आहे की जर तुम्हाला तिथं राहायचं असेल, तिथे शिक्षण करायचं असेल तर तुम्हाला तिथल्या लोकांबरोबर मिळून मिसळून राहावं लागतं. त्यासाठी तुम्हाला त्या लोकांसारखं राहावं लागतं. पण माधव तर नवीनच होता, आता कुठे गावातून एवढ्या मोठ्या शहरात आला होता, त्याच्यासाठी ही साधी गोष्ट नव्हती. जसजसा माधव कॉलेजमध्ये जाऊ लागला होता तसे माधवचे थोडे मित्र बनू लागले होते. अशातच एक दिवस न्यायाधीश मॅडम माधवला फोन करतात आणि फोन करून म्हणतात, बाळा जेव्हापासून तू बँगलोरला गेला आहेस तेव्हापासून तर तू आम्हाला विसरूनच गेला आहेस की काय, तू आम्हाला फोनसुद्धा करत नाहीस. त्यावेळेस माधव त्याच्या आईला म्हणतो, आई असं काही नाहीये, असं काहीच गोष्ट नाहीये. आई मला इथे राहून सर्व गोष्टी ॲडजस्ट करायला, सगळं व्यवस्थित करायला थोडा त्रास होत आहे, म्हणूनच आई मी खूप जास्त व्यस्त होतो, त्यामुळे मला फोन करायला सुद्धा वेळ मिळत नव्हता. तेव्हा न्यायाधीश मॅडम फोनवरच म्हणतात की अरे बाळा तू कसा आहेस, तुझा अभ्यास कसा चालू आहे, तुझे तिथे कोणी मित्र बनले की नाही? तेव्हा माधव म्हणतो, आई आता मी ठीक आहे आणि माझे काही मित्रसुद्धा बनले आहेत, मी त्यांच्यासोबत कॉलेजला जातो.
मित्रांनो, जो माधव होता तो माधव हॉस्टेलमध्ये राहत होता. माधवच्या हॉस्टेलमधील नवीन जीवन खूप चांगले चालू होते, परंतु त्या हॉस्टेलमध्ये अशा काही कामं होत होती जी माधवला अजिबात आवडत नव्हती. कारण मित्रांनो, मोठमोठ्या शहरामध्ये जे हॉस्टेल असतात त्या हॉस्टेलमध्ये चुकीची कामेसुद्धा होत असतात. जसं काही मद्यपान, धूम्रपान आणि काही हानिकारक पदार्थ सेवन जे स्वास्थ्यासाठी हानिकारक असतात, त्रासदायक असतात आणि चारित्र्यहीन असतात, अशा वाईट साईट कामं तिथे होत असतात. अशीच काही कामे माधवच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा होत होती. माधवचे काही मित्रसुद्धा अशी वाईट कामे करत होते. त्यामुळे ते लोक माधववर सुद्धा अशी कामे करण्यासाठी, करून घेण्यासाठी जबरदस्ती करत होते. माधवला ते खूपच आग्रह करत असतात, परंतु माधवला माहीत होतं की मी या सर्व गोष्टी करण्यासाठी इथं आलेलो नाहीये. मी इथे पायलट बनण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आलो आहे आणि मला पायलट बनूनच घरी जायचं आहे. मी या सगळ्या गोष्टींना हात सुद्धा लावणार नाही. पण असं म्हणतात ना, शेवटी जशी संगत तशीच पंगत. त्यामुळे संगतीत राहून आपल्याला तशाच सवयी लागतात. परंतु माधवने स्वतःवर खूपच जास्त कंट्रोल केला होता. माधव कधीच ही सर्व कामं करत नव्हता. परंतु एक दिवस असं काही होतं की माधवच्या कॉलेजच्या मागच्या मैदानात काही लोक चुकीचं कामं करत असतात. तेव्हा माधवचे मित्र माधवला सुद्धा तिथे घेऊन जातात. तेव्हाच पोलिसांना सुद्धा तिथे टीप मिळते, माहिती मिळते, न्यूज मिळते की कॉलेजच्या पाठीमागे असणाऱ्या मैदानामध्ये काहीतरी चुकीचं कामं होत आहेत, स्मगलिंगची कामं होत आहेत. त्याच वेळेस नेमकी पोलीस तिथे जाऊन पोचतात, उपस्थित सर्वांना अटक करतात. त्यावेळी पोलिसांच्या हाती कॉलेजमधील काही मुले आणि माधव देखील सापडतो. तेव्हा पोलीस त्या सर्व मुलांना पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि जेलमध्ये बंद करतात. माधव पोलिसांना सांगतो की साहेब, मी कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम केलेलं नाहीये. मी तर फक्त माझ्या मित्रांसोबत उभा होतो, तरीसुद्धा तुम्ही मला इथे आणून जेलमध्ये का बंद करून ठेवलं आहे? तेव्हा पोलीस म्हणतात की तू तिथे का गेला होतास आणि तुला तिथे जाण्याची काय गरज होती? तुम्ही सर्व कॉलेजच्या पाठीमागे मैदानात काय करत होतात? पोलिसांकडे पुरावा होता की कॉलेजच्या मागच्या मैदानात माधवचे मित्र आणि माधव काहीतरी चुकीचे कामं करत होते. ते असे की पोलीस त्या सर्व मुलांच्या आईबाबांच्या मग घरी फोन लावतात आणि बातमी पूर्ण कॉलेजमध्ये पसरते. जेव्हा माधव आणि त्यांच्या मित्रांची बदनामी होते, कारण त्यांनी जे काही कामं केले होते ते कोणतेही साधारण काम नव्हते, तर ते खूप वाईट एक प्रकारचे चुकीच्या प्रकारचे काम होते. त्या लोकांना क्राईम केलं होतं. तेव्हा कॉलेजमध्ये ही बातमी पसरते तेव्हा माधव खूपच घाबरून जातो आणि रडू लागतो, कारण माधवने तर काहीच केलं नव्हतं. तो तर गावातून फक्त कॉलेजमध्ये शिकण्यासाठी, पायलट बनण्यासाठी आला होता.
तेव्हा त्या पोलीस स्टेशनमधील SP साहेब त्या मुलांच्या घरी फोन लावतात. ते माधवच्या घरी सुद्धा फोन लावतात आणि माधवच्या आईला म्हणजेच न्यायाधीश मॅडमांना ही सर्व बातमी देतात. तेव्हा न्यायाधीश मॅडमांच्या पायाखालची जमीन सरकून जाते. त्यांना समजते की त्यांचा मुलगा काहीतरी चुकीचं काम करताना पकडला गेला आहे. तेव्हा त्या लगेचच माधवच्या बाबांना फोन करून सर्व काही गोष्टी सांगतात आणि मग न्यायाधीश मॅडम मुलामुळे रडू लागतात. तेव्हा माधवचे बाबा न्यायाधीश मॅडमांना म्हणतात की तू अगोदर रडणं बंद कर आणि घाबरण्याची काही गरज नाही, मी बँगलोरला जातो. तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात की नाही, तुम्ही बँगलोरला जाणार नाहीत, मी इथूनच फोन करून काही होतं का ते पाहते आणि मी माझ्या मुलाला माधवला जेलमधून बाहेर काढते, कारण माझ्या मुलावर माझा पूर्ण विश्वास आहे. तो अशा प्रकारची चुकीचं कामं कधीच करणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे की आपला माधव, माझा मुलगा असं काही काम करू शकत नाही. तेव्हा न्यायाधीश मॅडमचा नवरा म्हणतो, माधव कधीच आपला विश्वासघात देखील करू शकणार नाही, त्यामुळे माधव कधीच असं करणार नाही, ज्यामुळे आपल्याला सर्वांसमोर मान खाली घालावी लागेल. तेव्हा न्यायाधीश मॅडम जेव्हा बँगलोरच्या पोलीस स्टेशनला तेथील पोलीस स्टेशनमध्ये फोन लावतात आणि आपलं पद आणि प्रतिष्ठा सांगतात, मी न्यायाधीश आहे असंही सांगतात. तेव्हा तिथले SP साहेब न्यायाधीश मॅडमना म्हणतात की मला माहीत नाही तुम्ही कुठल्या न्यायाधीश आहात आणि या पोलीस स्टेशनमध्ये फक्त माझे कायदे आणि माझा अधिकार चालतो. आता जेव्हा SP साहेब न्यायाधीश मॅडमचे बोलणे ऐकून घेत नाहीत तेव्हा न्यायाधीश मॅडमला स्वतःलाच पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं. म्हणून न्यायाधीश मॅडम लगेचच ऐकून घेत नाही पोलीस, म्हणून लगेचच विमानाने बँगलोरला येण्यासाठी निघतात. जसं न्यायाधीश मॅडम बँगलोरच्या विमानतळावर उतरतात तेव्हा ते सर्वात अगोदर माधवच्या कॉलेजमध्ये जातात. कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्या पूर्ण घटनेची नीट माहिती घेतात. तेव्हा त्यांना समजतं की माधवने कधीच कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम केलेलं नाही. माधव नेहमीच एका चांगल्या मुलासारखा वागत होता. तो अभ्यासात देखील खूपच हुशार होता. पण माधवला यामध्ये फसवलं गेलं होतं. माधवचे काही मित्र त्याला रोज पाठीमागच्या मैदानात खेळण्यासाठी घेऊन जातात होते आणि त्याचे ते मित्र चुकीचे कामं देखील तिथेच करायचे, स्मगलिंगची कामं करायची. माधव ते काम न करता तिथेच उभा राहायचा. पण मित्रांनो, जर दुसरा कोणता व्यक्ती चुकीचं काम करत असेल तर कधीच तुम्हाला तिथे जाऊन उभं राहायचं नसतं आणि कधीही अशा लोकांसोबत मैत्रीसुद्धा करायची नसते. त्यांच्यापासून नेहमीच दूर राहायला हवं. आता ही सर्व माहिती घेऊन न्यायाधीश मॅडम पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात.
पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर माधवला जेलमध्ये अशा अवस्थेमध्ये पाहून न्यायाधीश मॅडमांना रडू आवरता येत नाही, त्या रडू लागतात आणि आपल्या आईला पाहिल्यानंतर माधवसुद्धा जोरजोराने रडू लागतो. तिथे गेल्यावर समजले की 3 दिवसांपासून माधवला जेवायला सुद्धा दिलं गेलं नव्हतं. तेव्हा न्यायाधीश मॅडम तिथले SP साहेबांना भेटून जाब विचारतात, प्रश्न विचारतात, तुम्ही माझ्या मुलाला का अटक करून जेलमध्ये बंद करून ठेवला आहात? तुमच्याकडून कोणता पुरावा आहे? तुमच्याकडून कोणता पुरावा आहे की हे माझ्या मुलाने चुकीचे कामं केले आहेत? तेव्हा SP साहेब म्हणतात की मी आणि माझ्या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी त्याला पाहिलं आहे. तो सर्व मुलांसोबत मैदानात चुकीची कामं करत होता आणि कॉलेजच्या वेळेत तो मागच्या मैदानामध्ये काय करत होता? मग हा प्रश्न तुम्ही तुमच्या मुलाला विचारा. तेव्हा न्यायाधीश मॅडम माधवजवळ येतात आणि म्हणतात की बाळा, SP साहेब काय म्हणत आहेत? मी तर तुला इथे कॉलेजमध्ये शिकण्यासाठी पाठवलं होतं, पण तू कॉलेजच्या वेळेमध्ये मागच्या मैदानामध्ये काय करत होतास? कशाला जात होतास? माधव म्हणतो की आई, मला फक्त त्याच दिवशी माझे काही मित्र मागच्या मैदानात घेऊन गेले होते. मी ज्या दिवशी मैदानात गेलो होतो, पण त्या दिवशी SP साहेब आणि काही सहकाऱ्यांनी येऊन तिथे आले आणि आमची कोणतीही चौकशी न करता, कोणती माहिती न घेता आम्हाला पकडून पोलीस स्टेशनला घेऊन आले. नाहीतर आजपर्यंत आई, मी कधी कॉलेज बंक करून किंवा लेक्चर बंक करून मी कधी सुट्टी घेऊन कुठेही गेलेलो नाही. मी कॉलेजच्या वेळेत फक्त कॉलेजमध्येच असायचो आणि तिथेच बसून अभ्यास करायचो. आपल्या मुलाच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून न्यायाधीश मॅडमांचा आपल्या मुलावरील विश्वास अजूनच वाढला. मग त्या आपल्या मुलाला माधवला आधार देत म्हणाल्या की ठीक आहे बाळा, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, मी तुला इथून नक्कीच बाहेर काढेन. परंतु SP साहेब न्यायाधीश मॅडमना तिथे अजिबात मान सन्मान देत नाहीत. ते म्हणतात की आता माझ्याजवळ काही बोलू नका, तुम्ही नंतर या, आता माझ्याकडे वेळ नाही, कारण सर्वात अगोदर मी यांना कोर्टामध्ये उभा करेल, त्यानंतर कोर्ट ठरवेल की त्यांना बाहेर काढायचं की नाही. न्यायाधीश मॅडम भले न्यायाधीशाचं काम करत असल्या तरी त्या तिथल्या न्यायाधीश नव्हत्या. दुसऱ्या राज्यातून आल्यामुळे त्यांचे तिथे काहीच चालत नव्हते. त्यामुळे न्यायाधीश मॅडम नाराज होऊन पोलीस स्टेशनमधून बाहेर येतात, घरी निघून जातात आणि आपल्या मुलाच्या हॉस्टेलमध्ये पोहोचतात. तेव्हा हॉस्टेलमधील काही मुले त्यांना सांगतात की आई, माधवची आई, माधव खूप चांगला मुलगा आहे, परंतु त्या पोलिसांनी विनाकारण माधवला अटक करून पोलीस स्टेशनला नेलं आहे. माधवसोबत इतर काही मुले आहेत, त्यांनी सुद्धा काहीही चुकीचं कामं केलेलं नाही, परंतु विनाकारण त्या पोलिसांनी त्यांना अटक करून जेलमध्ये बंद करून ठेवलं आहे.
कारण त्यांना फक्त पैशांशी देणं घेणं आहे, त्यांना फक्त पैसे कमवायचे आहेत. त्यामुळे तो मुद्दामहून कॉलेजमधील मुलांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन जेलबंद करून ठेवतो आणि त्यांच्या आईबाबांकडून पैशांची मागणी करतो. तेव्हा न्यायाधीश मॅडमांना समजतं की माधवला विनाकारण अटक करून जेलमध्ये टाकलं गेलेलं आहे, कारण त्या SP साहेबांना फक्त आणि फक्त पैसे हवे आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी न्यायाधीश मॅडमच्या पूर्णपणे लक्षात आली होती. म्हणून आता त्यांनी काय केलं बघा, ते आता भिकारी बनून पोलीस स्टेशनला पोचतात. कारण समोर भिकाऱ्याला पाहिल्यावर जो पोलीस पैसे मागणार नाही, जेव्हा भिकाऱ्याच्या वेशात न्यायाधीश मॅडम पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात तेव्हा त्या SP साहेबांना भेटतात आणि म्हणतात, साहेब, मी माझ्या मुलाला इथून सोडवण्यासाठी आले आहे. तेव्हा SP साहेब म्हणतात की तुझ्या मुलाचं नाव काय आहे? आता भिकाऱ्याच्या वेशात असलेल्या न्यायाधीश मॅडम रागिनी मॅडम माधवचं नाव न घेता दुसऱ्या मुलाचं नाव घेतात, कारण त्या SP साहेबांना माहीत होतं की माधवची आई न्यायाधीश आहे आणि माधवची आई अगोदरच पोलीस स्टेशनला येऊन गेली आहे. म्हणून मग न्यायाधीश मॅडमांनी काय केलं, त्यांनी आपल्या मुलाच्या जागी दुसऱ्या मुलाचं नाव घेतलं. जे भिकाऱ्याच्या विषयात असणाऱ्या न्यायाधीश मॅडम म्हणतात की साहेब, तुम्ही माझ्या मुलाला अटक का केली आहे? माझ्या मुलाने कोणतेही वाईट काम केलेलं नाही, चुकीचं काम केलेलं नाही. तेव्हा SP साहेब म्हणतात, ठीक आहे, तू असं म्हणत आहेस तर मी तुझ्या मुलाला लगेच सोडतो, फक्त तू आत्ताच्या आत्ता कुठूनही 1000 रुपये घेऊन ये. तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात, अहो साहेब, मी भीक मागून माझं पोट भरते, कसं तरी पोट भरते. माझ्या मुलाला त्याच्या बापाने शिकवून त्याला स्वतःच्या पायावर उभं केलं आहे, त्यामुळे तो तो स्वतः कमावून त्याचं पुढील शिक्षणसुद्धा घेऊ शकतो. मग तुम्ही एखाद्या भिकाऱ्याकडून, माझ्याकडून, भिकाऱ्याबाईकडून 1000 रुपयांची अपेक्षा का ठेवत आहात? तेव्हा SP साहेब विचार करतात की नक्कीच काहीतरी काळाबेरा आहे, कारण हिचा मुलगा एका मोठ्या कॉलेजमध्ये शिकत आहे, नामांकित कॉलेजमध्ये शिकतोय आणि ही भीक मागत आहे. ही गोष्ट SP साहेबांच्या मनाला पटत नाही. म्हणून SP साहेब थोड्या मोठ्या आवाजात न्यायाधीश मॅडमांना, मॅडम वर ज्या भिकाऱ्या वेशात आल्या होत्या त्यांच्यावर ओरडतात, रागवतात आणि म्हणतात, ए म्हातारे, हे नाटक बंद कर आणि तू कोण आहेस, कुठून आलीस, हे सगळं खरं खरं सांग. जर तू भिकारी आहेस आणि तुझा मुलगा एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकत आहे, हे मला काही पटत नाही, काहीतरी गडबड, काहीतरी गडबड नक्कीच आहे. त्यावेळेस मग मात्र न्यायाधीश मॅडम आपला वेश बदलून SP साहेबांसमोर येतात. तेव्हा ते SP साहेब म्हणतात, अरे तू तर तीच न्यायाधीश आहेस जी तुझ्या मुलाला सोडवण्यासाठी आली होतीस. तू आता पुन्हा या भिकाऱ्याच्या वेशात तुझ्या मुलाला सोडवण्यासाठी का आली आहेस? अशा प्रकारे वेश बदलून पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तू का आली आहेस? तेव्हा न्यायाधीश मॅडम म्हणतात, जर तुम्ही अर्ध्या तासामध्ये माझ्या मुलाला जेल बाहेर काढले नाही तर मी तुमच्या विरुद्ध असा पुरावा देईन की तुम्हाला तुमची नोकरी हातची गमवावी लागेल, कायमची गमवावी लागेल. आता जे SP साहेब असतात ते खूपच घाबरून जातात, कारण त्यांना माहीत होतं की त्यांनी माधवला म्हणजे न्यायाधीश मॅडमच्या मुलाला एका खोट्या केसमध्ये विनाकारण अडकून जेलमध्ये टाकलं होतं. तेव्हा SP साहेब म्हणतात की तुझ्याकडे असा कोणता पुरावा आहे? तेव्हा न्यायाधीश मॅडम एका मुलाला घेऊन येतात आणि त्या मुलाला मागच्या वर्षी SP साहेबांनी खोट्या केसमध्ये जेलमध्ये बंद केलं होतं आणि अशाच प्रकारचे पैसे घेऊन त्या मुलाची सुटका केली होती. त्याच्या आईबाबांना सुद्धा त्या SP साहेबांनी खूप त्रास दिला होता, पैसे लुबाडले होते. जेव्हा SP साहेब त्या मुलाचा चेहरा पाहतात तर ते विचार करू लागतात की या मुलाने त्यांचं तोंड तर उघडलं नसेल ना मॅडमांना, याने माझ्या विरुद्ध काही सांगितलं नसेल ना. आता SP साहेब सर्व काही समजून गेले होते, म्हणून मग ते लगेचच न्यायाधीश मॅडमची माफी मागू लागतात आणि म्हणतात, मॅडम मला माफ करा, माझी अशी कोणतीच इच्छा नव्हती की मी तुमच्या मुलाला जेलबंद करावं. मी तुमची माफी मागतो आणि तुमच्या मुलाला आत्ताच्या आत्ता सोडून देतो. न्यायाधीश मॅडमांना माहीत होते की त्या पोलीस स्टेशनमध्ये जेवढी कॉलेजची मुलं जेलबंद होती ती सर्वच्या सर्व निर्दोष होती, कारण ते सर्व विद्यार्थी पहिल्यांदाच कॉलेजच्या मागच्या मैदानात गेले होते आणि त्या मैदानात चुकीचं काम करणारे ते कॉलेजचे विद्यार्थी नव्हते, तर कुठले तरी दुसरेच लोक होते. तेव्हा न्यायाधीश मॅडम रागिणी मॅडम म्हणतात की मी फक्त माझ्याच मुलाला सोडवण्यासाठी इथे आलेली नाहीये, तर जे सर्व विद्यार्थी विनाकारण अटक केलेले आहे, काही कारणास्तव चुकीचा आरोप त्यांच्यावर केलेले आहेत, त्या सर्वांना सोडवण्यासाठी मी इथे आली आहे. त्यामुळे SP साहेब त्या सर्वच मुलांना सोडून देतात आणि SP साहेब पुन्हा आपल्या चुकीची माफी मागतात. मॅडम मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. जर आम्हाला अगोदरच माहीत असतं न्यायाधीश मॅडमचा मुलगा माधव तुमचा मुलगा आहे, तर आम्ही तुमच्या मुलाला अटक केली नसती आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची परेशान केलं नसतं. तेव्हा न्यायाधीश मॅडम त्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनाच खडे बोल सुनावतात आणि सर्वांनाच धमकी देतात. जर का पुन्हा मला समजले की तुम्ही कॉलेजच्या मुलांना त्रास देतात, कॉलेजच्या मुलांचे जीवन बर्बाद करत आहात, तर मी तुमचं पूर्ण पोलीस स्टेशन बंद करून टाकेल आणि तुम्हाला कामावरून काढून टाकेल. कारण मित्रांनो, त्या हॉस्टेलमध्ये जेवढी मुलं शिकत होती ती सर्व आपल्या आईबाबांना सोडून आईवडिलांना सोडून आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आली होती. कोणी मध्य प्रदेशमधून आलं होतं तर कोणी बिहारमधून आलं होतं, तर कोणी कर्नाटकमधून आलं होतं, तर कोणी गुजरातमधून आलं होतं. मित्रांनो, हॉस्टेलमध्ये सर्वच राज्यातली मुले होती. सर्व मुले आपल्या आईबाबांना, आपलं कुटुंब, आपल्या पारिवारिक व्यक्तींना सोडून आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आले होते. तसाच माधवसुद्धा आपल्या आईबाबांना सोडून आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आला होता. तेव्हा न्यायाधीश मॅडमचे मन खूपच दुखावतं. तेव्हा ते विचार करतात की हे पोलीसवाले ज्यांना आपण आपले रक्षक समजतो तेच भक्षक का बनत आहेत, का बनले जातात, का मुलांना त्रास दिला जातो केवळ फक्त पैशांसाठी? हा विचार का करत नाही की आपली एक छोटी चुकी सुद्धा पूर्ण आयुष्य त्या मुलांचं बर्बाद करू शकते. तेथे पोलिसांना न्यायाधीश मॅडम खूप काही ऐकवतात आणि त्यांना सक्त ताकीद देतात. जर यापुढे मला काही असे काही समजले की तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये चुकीचे कामं होत आहेत किंवा तुम्ही कॉलेजच्या मुलांना परेशान करत आहात, जेलमध्ये टाकत आहात, तर मी पुन्हा बँगलोरला येईन आणि तेव्हा मी इथल्या न्यायालयात जाऊन तुमच्यावर कारवाई करेन. कारण न्यायाधीश मॅडमना असंच वाटत होतं की माधवप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही मुलांचं नुकसान व्हायला नको. पण त्याच वेळेला जर न्यायाधीश मॅडमने त्या सर्व पोलिसांवर केस केली असती, जर पोलीस कंप्लेंट केली असती, तर त्यावेळी न्यायाधीश मॅडमची सुद्धा नोकरी धोक्यात आली असती. त्यांनाही त्या प्रकारचा त्रास झाला असता. कारण तुम्ही दुसऱ्या राज्यातून ह्या राज्यात येऊन पोलिसांवर स्वतःची हुकूमत कशी चालवत होतात आणि पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही हा सर्व तमाशा का केलात? कोण आहे तुमचा मुलगा? जर असे घडले असते तर खूप मोठी कारवाई झाली असती आणि त्याने माधवच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण झाला असता, तो डिस्टर्ब झाला असता, सगळी मुले डिस्टर्ब झाली असती आणि कॉलेजमध्ये मुलेसुद्धा बदनाम झाली असती. म्हणून न्यायाधीश मॅडमने ही गोष्ट त्याच पोलीस स्टेशनमध्ये संपुष्टात आणली आणि सर्व पोलिसांना ताकीद देऊन आपल्या मुलाची सुटका करून त्याला बाहेर घेऊन आल्या. त्यानंतर हे प्रकरण तिथे संपुष्टात आलं. तर मित्रांनो, ही घटना तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून नक्की कळवा. आणि न्यायाधीश रागिनी मॅडमनी जे काही केलं ते बरोबर होतं की चुकीचं? जर का तुम्हाला ही कथा चुकीचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.